धुळ्याच्या सुपुत्राची थेट महाराष्ट्र व गोवा बार काउन्सिलच्या अध्यक्षपदी निवड झाल्याने धुळे जिल्हा वकील संघाच्या वतीने ॲडव्होकेट अमोल सावंत यांचा जंगी असा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी अनेक ज्येष्ठ वकील बांधवांनी मनोगत व्यक्त करत सावंत यांना शुभेच्छा दिल्या आहेत. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, मदतीमुळे अध्यक्ष झालो आहे. मी अध्यक्ष म्हणजे पूर्ण धुळ्याचे वकील अध्यक्ष झाले आहे. येणाऱ्या काळात वकील बांधवांचे विविध प्रकारचे प्रश्न सोडवण्यावर भर देणार असल्याची प्रतिक्रिया महाराष्ट्र व गोवा बार काउन्सिलचे नवनिर्वाचित अध्यक्ष ॲडव्होकेट अमोल सावंत यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. ॲडव्होकेट सावंत यांची अध्यक्षपदी निवड झाल्याने भर पावसात धुळे जिल्हा वकील संघाने त्यांचा जंगी असा सत्कार करत औक्षण केला आहे. धुळे जिल्हा बार काउन्सिलच्या या अभूतपूर्व सत्कारामुळे सावंत यांनी बार काउन्सिलचा आभार व्यक्त केला आहे. वकील बांधवांच्या इमारतीचा प्रश्न, वकील संरक्षण कायदा यांसह विविध प्रकारचे प्रश्न प्राधान्याने सोडवणार असल्याची माहिती ॲडव्होकेट अमोल सावंत यांनी दिली आहे. या प्रसंगी धुळे जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल पाटील, धुळे जिल्हा ग्राहक मंच वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट वाल्मिक कचवे पाटील, उपाध्यक्ष advocate Madhukar Bhise, advocate Dilip Patil, advocate Amol Patil, advocate Jitendra Nile, advocate Shyam Patil, advocate Suresh Bachhav, advocate D G Patil, advocate Anand Jagdev, advocate M S Patil, advocate Bhau Deshpande, advocate Sameer Sonawane, advocate Rajendra Gujar यांच्यासह वकील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे वकील संघाच्या वतीनं मी स्वतः धुळे बारचा सदस्य असल्याच्या अभिमानामुळं मला आज मी बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचा अध्यक्ष म्हणून माझी निवड झाल्यावर धुळे बारच्या वतीने माझा सत्कार करण्यात आला. हा धुळे बार म्हणजे माझा घरचा बार आहे. मला माझ्या घरी पहिले सत्कार घ्यायचा होता, म्हणून मी प्रथमतःच धुळ्याला वेळ दिली आणि त्याच्यानंतर आता मी महाराष्ट्रात बाकी ठिकाणी फिरणार आहे. धुळे बारच्या ज्या काही बिल्डिंगच्या बाबत समस्या आहे, महत्त्वाची म्हणजे वकिलांना बसण्याची जागा अपुरी आहे, तसंच महिलांना योग्य ती पुरेशी जागा नाही, महिलांना योग्य ते टॉयलेट्स वगैरे सुविधा उपलब्ध नाही. नवीन बिल्डिंगचं काम जोरात सुरू आहे. त्या बिल्डिंगचं काम झाल्यानंतर पंचवीस वर्ष नवीन बिल्डिंग सुरू होणार नाही. तर धुळे बारचे जे काही प्रश्न आहेत, ज्युनियर लोकांचे बसण्याचे प्रश्न किंवा बाररूमला बसायची जागा, आणि त्याचबरोबर इथल्या अध्यक्ष साहेबांनी मला जे सांगितलं किंवा त्या जागेमध्ये जर एखाद्या जागेचा तुकडा हा बार असोसिएशनला जर मिळाला तर वकिलांना ब बसण्याकरता छोटे छोटे चेंबर किंवा जागा करण्यात येईल. तर या दृष्टीने मी प्रयत्न करेल. मला जो माझा टेन्यूर मिळालेला आहे अध्यक्षपदाचा कार्यकाल, त्या कार्यकालामध्ये मी ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट तसंच ॲडव्होकेट वेलफेअर फंड्स ॲक्ट याच्यावर मी काम करणार आहे. आणि हे दोन कायदे, ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट ही तर आज सर्व वकील बांधवांची मागणी आहे. समाजात ज्या ज्यावेळी वकिलांवर हल्ले होतात त्या त्यावेळा ह्या मागणीने उचल खाल्लेली असते. आम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करत आहोत. ड्राफ्ट मसुदा आम्ही सरकारला दिलेला सुद्धा आहे आणि त्याच्यावर सरकार सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. यावरून तो लवकरच पारित होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि माझा हा धुळे बारने जो सत्कार केलेला आहे ज्येष्ठ मंडळींनी तसेच माझे तरुण मित्र किंवा लहान बंधूंनी, त्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
हमसे डरती है एक मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं.
एक मराठा लाख मराठा म्हणत धुळ्यातले शेकडो मराठा समाज बांधव रेल्वेने मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहे. यावेळी मुख्यमंत्र्यांसह सरकारच्या आडमुठे धोरणाविरोधात मराठा समाजाने जहरी टीका केली आहे. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या जीविताला बरे वाईट झाल्यास मुख्यमंत्र्यांसह राज्य सरकार जबाबदार राहील, असा इशारा देखील मराठा समाज बांधवांनी सरकारला दिला आहे. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतल्या आंदोलनात सहभागी व पाठिंबा देण्यासाठी धुळ्यातून शेकडो मराठा बांधव सकाळच्या सुमारास रेल्वेने मुंबईकडे रवाना झाले आहे. यावेळी एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, जय जिजाऊ जय शिवराय आदी घोषणाबाजीमुळे रेल्वे स्टेशनचा परिसर चांगला दणाणून गेला होता. मराठा बांधव मुंबईकडे रवाना होत असल्याने रेल्वे स्टेशनमध्ये सर्वत्र भगवामय वातावरण निर्माण झालं होतं. यावेळी मराठा समाज बांधवांनी मुख्यमंत्र्यांसह राज्य सरकारवर जहरी टीका केली आहे. मराठा समाजाला ओबीसीतून सरसकट आरक्षण मिळावं या मागणीकरिता मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीतून लाखो मराठा समाज बांधवांना घेऊन मुंबईच्या आझाद मैदानाकडे निघाले. त्यांच्या आंदोलनात सहभागी होऊन पाठिंबा देण्यासाठी धुळ्यातून देखील शेकडो समाजबांधव रेल्वेने मुंबईकडे रवाना झाले आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मनोज दादा जरांगे पाटलांनी सत्तावीस तारखेला आंतरवाली इथून मुंबईकडे जाण्याचं जे निर्धार घेतलेला आहे, मुंबईत जर आमच्या मराठा समाजाला महाराष्ट्रातील आरक्षण मिळत असेल तर आम्ही मनोज दादांच्या बरोबर आहे हे दाखवण्यासाठी धुळे जिल्ह्यातून हजारोच्या संख्येने जिथे जिथे रेल्वे थांबेल तिथे तिथे मराठा आंदोलक उभे राहतील आणि बसतील मोठ्या संख्येने. आणि जो घरी बसला तो मराठा कसला, आता ही शेवटची वेळ आहे, अभी नाही तो कभी नाही. सरकारचे आडमुठं धोरण आहे, कारण वेळोवेळी आंदोलनाला कसा चाप बसेल, एक दिवसाचं परवानगी देणं म्हणजे हास्यास्पद आहे. म-, मराठा समाजाच्या आरक्षणाला कुठेतरी, अ, कमी करण्याचं काम सरकारचं सुरू आहे, पण तेवढ्याच ताकदीने महाराष्ट्रातला मराठा समाज चिडून मुंबईत येणार आहे, या गोष्टीची दखल घ्यावी. आणि मराठा समाजाला आव्हान आहे की घरात बसून चालणार नाही, ही आरपारची लढाई आहे. कारण आपल्यासाठी ज्या माणसाने स्वतःच्या किडन्या उपोषणासाठी घालून दिल्या, स्वतःचं आयुष्य डा-, अ, पा-, टावपणाला लावलेलं आहे, परंतु मराठा समाजाच्या लोकांनी या गोष्टीचा विचार करावा. आपल्या लेकराबाळांसाठी जर मनोज दादा एवढ्या ताकदीने लढतोय तर आपण त्यांच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्रातून आणि धुळे जिल्ह्यातून बी उभं राहतो आहे. परंतु सरकारने मनोज दादाचा अंत बघवा नाही. मनोज दादाच्या जीवाला जर काही झालं तर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही, याची जबाबदारी सरकारने घ्यावी आणि लवकरात लवकर आरक्षण ची मागणी आहे. मनोज दादाच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या त्या मंजूर कराव्या. जय जिजाऊ, जय शिवराय.
यावेळी निंबा मराठे, विनोद जगताप, अतुल सोनवणे, भानुदास बगदे, राजेंद्र काळे, मनोज ढवळे, उल्हास यादव, हनुमंत अवताडे, वीरेंद्र मोरे, रवींद्र नागणे, अंबर मराठे, संदीप चव्हाण, राजेंद्र ढवळे, गोविंद वाघ, पप्पू माने, बाळासाहेब ठोंबरे, उमेश मराठे, राजेंद्र इंगळे, नैनेश साळुंके यांच्यासह शेकडो मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. नवापूर तालुक्यात बरसलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. तालुक्यातील नदी, नाले, ओढे आणि रस्ते जलमय झाले असून अनेक ठिकाणी वाहतुकीवरही परिणाम झाला आहे. शेतकऱ्यांच्या शेतात पाणी साचल्याने पिकांवर पाण्याचा जोरदार प्रवाह दिसून येत आहे. विशेषतः उमरान परिसरात उमरान नवापूर रस्त्यावर नाल्यात पावसाचे पुराचे पाणी आल्याने नागरिकांनी सुरक्षेच्या दृष्टीने रस्त्यावरून वाहन वाहतूक थांबवली होती. तब्बल एक दोन तास पाण्याचा प्रवाह कमी झाल्यानंतरच हळूहळू वाहतूक पुन्हा सुरू झाली. शेतकऱ्यांवर मोठा आर्थिक फटका. तालुक्यातील शेतकरी वर्गावर या अतिवृष्टीचा मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. भात, ऊस, मका आणि कपाशी या पिकांचे पिकांमध्ये पाणी साचल्यामुळे गंभीर नुकसान होण्याचा अंदाज शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. काही ठिकाणी पिके पूर्णपणे पाण्यात बुडाल्याचे दिसून आले. यामुळे कोट्यवधींचे नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. विसरवाडीत बेकरी व्यावसायिकाचे मोठे नुकसान. दरम्यान विसरवाडी परिसरातील एका घरात पाणी शिरल्याने त्या घरात बेकरी व्यवसाय करणाऱ्या महेश यांना लाखो रुपयांचे नुकसान सहन करावे लागले. त्यांच्या बेकरीतील साहित्य, यंत्र सामुग्री पाण्यामुळे खराब झाले असून संपूर्ण व्यवसाय उद्ध्वस्त झाल्याची माहिती स्था स्थानिकांकडून मिळाली आहे. प्रशासन सतर्क, मदत कार्य सुरू करण्याची तयारी. अतिवृष्टीमुळे प्रशासन सतर्क झाले असून पूरग्रस्त भागात मदत कार्य सुरू करण्याची तयारी करण्यात येत आहे. नागरिकांना अनावश्यक बाहेर पडू नये, नदी नाल्यांच्या प्रवाहात जाणे टाळावे, अशा सूचना प्रशासनाकडून देण्यात आल्या आहे. प्रतिनिधी शाबीर खाटीक, Maza Maharashtra News, नवापूर. जिल्हाधिकारी मिताली सेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली रंगावली सभागृह, जिल्हाधिकारी कार्यालय, नंदुरबार येथे जनजातीय कार्य मंत्रालय, भारत सरकार यांची नुकतीच सुरू केलेली आदी कर्मयोगी या अभियानाचे उद्घाटन करून अभिमुखता कार्यक्रम घेण्यात आला. स्टेट प्रोसेस लॅब, नाशिक येथून प्रशिक्षित होऊन आलेल्या वेगवेगळ्या विभागाचे जिल्हा मास्टर ट्रेनर यांची ओळख करून देण्यात आली असून शासन राबवण्यात राबवत असलेल्या धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानबाबत सहाय्यक प्रकल्प अधिकारी देवेंद्र वाणी यांनी माहिती दिली. तसेच दिनांक बावीस ते पंचवीस ऑगस्ट रोजी नाशिक येथे संपन्न झालेल्या आदी कर्मयोगी अभियान प्रशिक्षणबाबत प्रकल्प समन्वयक अमोल राठोड यांनी माहिती दिली. यामध्ये आदी कर्मयोगी अभियानची थोडक्यात माहिती, त्याचे व्हिजन, शेवटच्या घटकापर्यंत शासनाच्या विविध योजनांचा लाभ, सेवा, समर्पण आणि संकल्प या त्रिसूत्रीच्या माध्यमातून देणे आणि योजनामधील गॅप शोधून तो दूर करण्याचे नियोजन करणे, तसेच या अभियानाच्या माध्यमातून एक लक्ष आदिवासी गावांमध्ये वीस लक्ष आदी कर्मयोगी, आदी सहयोगी व आदी साथी अशी लीडरशिप तयार करून त्यांच्या माध्यमातून योजना पोहोचवणे हे आहे, असे सांगण्यात आले. तसेच केंद्र स्तरापासून राज्य, जिल्हा, तालुका व पंचायत स्तरावरील विविध शासकीय यंत्रणांचे प्रतिसाद ग्रुप तयार करून विविध योजनांचे कन्व्हर्जन करून एकात्मिक पद्धतीने विकास करण्याचे उद्दिष्ट आहे. या अभिमुखता कार्यक्रमाला जिल्हाधिकारी मिताली शेट्टी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार नमन गोयल, उपजिल्हाधिकारी रोहयो व जिल्हा पुरवठा अधिकारी महेश चौधरी, जिल्हा नियोजन अधिकारी शशांक काळे, विभागीय वन अधिकारी गुजर, सहाय्यक वन संरक्षक संजय साळुंके व संजय पवार, सहाय्यक आयुक्त मत्स्य पालन किरण पाडवी, महिला व बालकल्याण कार्यक्रम अधिकारी कार्यालय I S Chavan, गट विकास अधिकारी मनोज भोसले, ए के बिराडे, सहाय्यक गट विकास अधिकारी तळोदा, सर्व विस्तार अधिकारी पंचायत समिती, वन परिक्षेत्र अधिकारी, सर्व सहाय्यक प्रकल्प अधिकारी देवेंद्र वाणी, योगेश बागल, सायरा बानू इप्परगे, आदिवासी निरीक्षक कमलेश बागुल, सर्व नरेगा ए पी ओ, सर्व पी टी ओ, ग्रामपंचायत विभागाचे प्रतिनिधी व इतर अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीला जिल्हा मास्टर ट्रेनर श्री देवेंद्र वाणी, योगेश बागल, कमलेश बागुल, अमोल राठोड, डॉक्टर स्वप्नील लोणकर, सागर गवंद, ज्ञानेश्वर केदार, डॉक्टर विशाल चौधरी, परमेश्वर गंडे आदी अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Nandurbar.
धुळे शहरातील भगवा चौक गणेश मंडळाच्या वतीने समाज प्रबोधन प्रबोधनपर देखावा दरवर्षी सादर करण्यात येतो. यंदा देखील भगवा चौक गणेश मंडळाने वय वर्ष एक सोळा ते एकवीस निर्णयाचा संगम, भविष्याचा आरंभ, हातात दगड नाही पेन आणि पुस्तक घ्या या विषयावर महाविद्यालयीन विद्यार्थ्याच्या भविष्यावर भाष्य करणारा सजीव देखावा साकार साकारला आहे. या सजीव देखाव्याचे उद्घाटन स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार व शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. मंडळाचे यंदा तेविसावे वर्ष असून यंदा भगवा चौक गणेश मंडळाने वय वर्ष एकवीस रिपीट वय वर्ष सोळा ते एकवीस निर्णयाचा संगम, भविष्याचा आरंभ या सजीव देखाव्यातून महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या भविष्यावर भाष्य करणारा सजीव देखावा साकारला आहे. या सजीव देखाव्यातून आयुष्याला आकार देणाऱ्या वय वर्ष सोळा ते एकवीस या पाच वर्षात विद्यार्थ्यांनी आपले ध्येय निश्चित करून त्यासाठी मेहनत घेतल्यास त्यातून त्यांचे उज्ज्वल भविष्य निर्माण होऊ शकते. मात्र या पाच वर्षात ध्येय निश्चित न केल्यास तसेच भविष्याला आकार देण्यासाठी मेहनत न घेतल्यास पुढील भविष्य अंधकारमय होऊ शकते. अशा मत अत्यंत महत्त्वाच्या विषयावर या सजीव देखाव्यातून भाष्य करण्यात आले आहे. तसंच भविष्य उज्ज्वल घडवण्यासाठी मुलांनो हातात दगड नाही तर पेन आणि पुस्तक घ्या असा अत्यंत महत्त्वाचा सल्ला देखील या सजीव देखा देखाव्यातून देण्यात आला आहे.
नमस्कार. भगवा चौक गणेश मंडळाच्या वतीने दरवर्षी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असतो. तर समाज प्रबोधनपर देखावा सादर करण्याची आमच्या मंडळाची परंपरा आहे. यंदा या मंडळाचं तेविसावं वर्ष आहे आणि यावर्षी देखील आम्ही समाज प्रबोधनपर देखावा साकारलेला आहे. सजीव देखावा आम्ही दरवर्षी साकारत असतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा सेनेचे राज्य सहसचिव ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्या संकल्पनेतून दरवर्षी सजीव देखावा असेल आणि गणेशोत्सव असेल हा साजरा केला जात असतो. याही वर्षी आम्ही वय वर्ष सोळा ते एकवीस निर्णयाचा संगम आणि भविष्याचा आरंभ या विषयावरती सजीव देखावा आम्ही साकारलेला आहे. विषय असा आहे की वय वर्ष सोळा ते एकवीस हे मुलांचं करिअर घडवण्याचं वय असतं. त्या वयात मुलांनी जर का आपल्या करिअरच्या विषयी गांभीर्याने विचार केला आणि त्यावरती मेहनत घेतली, काम केलं तर त्यांचं उज्ज्वल भविष्य हे घडत असतं. आणि त्यासोबतच मुलांचं भविष्य उज्ज्वल व्हावं यासाठी आईवडिलांची मेहनत असते, त्यांचे कष्ट असतात आणि त्या आईवडिलांच्या कष्टाची आणि त्यागाची जाणीव जर मुलांनी ठेवली तर त्यातून निश्चितच मुलांचं भविष्य घडेल आणि त्यातून मुलं एक सुजाण आणि उत्तम असे नागरिक या राष्ट्राला, या देशाला मिळतील. अशा पद्धतीचा विचार समाज प्रबोधनपर देखावा आम्ही यातून साकारलाय. सगळ्यात महत्त्वाचा यातून आम्ही एक संदेश देखील दिलाय की मुलांनो हातात दगड नाही तर पेन आणि पुस्तक घ्या आणि त्यातून आपलं उज्ज्वल भविष्य घडवा, अशा प्रकारचाही संदेश या देखाव्यातून आम्ही दिलेला आहे. तेव्हा मुलांच्या भावविश्वावरती, मुलांच्या करिअरवरती आणि आईवडिलांच्या कष्टावरती आधारित असणारा हा सजीव देखावा आहे. त्याच्यामुळे या माध्यमातून आम्ही नागरिकांना विनंती करतो की त्यांनी हा सजीव देखावा नक्की बघायला यावं आणि त्यासोबतच मुलांसोबत आईवडिलांनी हा सजीव देखावा बघावा, एवढंच नम्र आवाहन या निमित्तानं आम्ही करतो.
या सजीव देखाव्याचं काल दुसऱ्या दिवशी उद्घाटन देखील आम्ही केलेलं आहे. सजीव देखाव्याच्या उद्घाटनाला स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार साहेब असतील, त्यासोबतच धुळे शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील साहेब असतील, यांच्या हस्ते आणि सगळ्याच मंडळाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत काल या सजीव देखाव्याचं शानदार उद्घाटन देखील झालेलं आहे.
या प्रसंगी ॲडव्होकेट गुलाब मोरे, माजी नगरसेवक नंदकुमार गोरे, हरिश्चंद्र वाघ, दिलीप जगताप, अतुल पेडवाल, विजय गोरे, प्रवीण मुर्तडक, मनोज गवळी, विनोद रणमळे, आप्पा भडागे, सतीश पाटील, राजू ठक्कर, देवीदास पाटील, मंडळाचे अध्यक्ष धनंजय दीक्षित, निलेश चौधरी, बालू पुरोहित, दत्तात्रय गोरे, बिल्लू शर्मा, सागर मोरे, पंकज बागुल, आबा वाणी, कैलास चौधरी, गणपत गोरे, नंदू अग्रवाल यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे प्रथम लोकनियुक्त महिला सरपंच मेघा निकम यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा घेण्यात आली होती. ग्रामसभा गावातील विविध समस्यांनी गाजली. गावात दिवसेंदिवस वाढणारे अतिक्रमण, घरकुल, अंगणवाड्यांची झालेली दुरवस्था, पावसाळ्यामुळे गटारींची दुरवस्था, काही ठिकाणी पिण्याच्या पाण्यामुळे होणारे दुष्परिणाम, ग्रामीण रुग्णालयातील तसेच पशुसंवर्धन अधिकारी तसेच कर्मचारी वर्गाला राहण्याची व्यवस्था असून देखील मुख्यालय निवासी राहत नसल्यामुळे नागरिकांची तसेच शेतकरी वर्गाची होणारी गैरसोय, गावात सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे अशा बऱ्याचशा विविध समस्यांनी ग्रामसभा गाजली. ग्रामसभेला गालबोट लागू नये म्हणून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कोळी समाज अध्यक्ष रवींद्र कोळी यांनी अधिकारी तसेच कर्मचारी वर्ग मुख्यालय थांबत नसल्याची तक्रार केली. तसेच प्रमोद मराठे तसेच किशोर पाटील यांनी अंगणवाडीत होणाऱ्या गैरसोयीबाबत समस्या मांडल्या. मराठा समाज अध्यक्ष नंदलाल मराठे यांनी पाण्यामुळे होणाऱ्या दुष्परिणामाबाबत समस्या मांडल्या. पत्रकार हेमंत चौधरी यांनी मागील ग्रामसभेत थाळनेर गावातील ठिकठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याबाबत ठराव करण्यात आला होता. आजपर्यंत सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले नसल्याची तक्रार केली. तसेच थाळनेर येथील काही ग्रामस्थांनी घरकुल अतिक्रमण, गटारांची दुरवस्था अशा अनेक समस्या सरपंच मेघा निकम तसेच ग्रामविकास अधिकारी भिका निकम यांच्या समोर मांडल्या. ग्रामस्थांच्या सर्व समस्या सरपंच मेघा निकम आणि ग्रामविकास अधिकारी भिका निकम यांनी समजून घेतल्या व तसा ठराव देखील करण्यात आला. यावेळी सरपंच मेघा निकम, शिरपूर पंचायत समितीचे माजी उपसभापती विजय बागुल, ग्रामपंचायत सदस्य नवनीत वाडिले, गणेश चौधरी, मोतीलाल भिल, अनिल मराठे, रेखाबाई कोळी, माजी ग्रामपंचायत सदस्य डोंगर कोळी, सुनील शिरसाट, मराठा समाज अध्यक्ष नंदलाल मराठे, कोळी समाज अध्यक्ष रवींद्र कोळी, प्रमोद मराठे, अंगणवाडी सेविका तसंच थाळनेर येथील आजी माजी पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ग्रामसभा थाळनेर येथे संपूर्ण संपन्न झाली. सोसायटीच्या गोडाऊनमध्ये ग्रामसभा भरली होती आणि प्रत्येकाच्या ग्रामस्थांच्या समस्येचं निवारण आणि मांडणी इथं योग्य प्रकारे झाली. तसंच उत्स्फूर्त प्रतिसादाने ही ग्रामसभा अतिशय चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. अशाच प्रकारे अशाच तऱ्हेने ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीला सहकार्य द्यावे, आणि त्यासाठी सर्व ग्रामस्थांचे ग्रामपंचायतीतर्फे, सर्व सदस्यांतर्फे व सरपंचांतर्फे आभार. धन्यवाद.
प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra न्यूज, थाळनेर.